तीन मे एकोणीसशे सदतीसचा तो दिवस होता. जर्मनीच्या फ्रँकफर्टवरून हिंडनबर्ग नावाचं एक भलं मोठं एअरशिप अमेरिकेच्या न्यू जर्सीकडे निघालं होतं. हे Frankfurt Hindenburg Titanic of the Sky म्हणून ओळखलं जायचं. याचं कारण म्हणजे हिंडनबर्गची तुलना टायटॅनिकशी व्हायची, कारण हे एअरशिप जवळपास दोनशे पंचेचाळीस मीटर लांब होतं, म्हणजे जवळपास तेरा मजली इमारती एवढं. या सगळ्या प्रकारच्या लक्झरी सुविधा होत्या. तर आता पुन्हा स्टोरीकडे येऊ. तर त्या दिवशी या एअरशिपमध्ये क्रू मेंबर्ससह एकूण सत्त्याण्णव प्रवासी होते, जे न्यू जर्सीकडे निघाले होते. पण एअरशिपला पोहोचण्यासाठी थोडा उशीरच झाला आणि दुसरा दिवस उजाडला. सहा मे एकोणीसशे सदतीस. सहा मे एकोणीसशे सदतीसला हिंडनबर्ग न्यू जर्सीला पोहोचणार, पण अचानक हवामान खराब झालं. हवामानामुळे पहिल्यांदा एअरशिप लँड होऊ शकलं नाही. कंट्रोल रूम मधल्या ऑफिसर्सने पायलटला सांगितलं की थोडं वादळापासून लांब जा आणि एअरशिप हवेतच फिरवा, कारण एअरशिपची लँडिंग ही काही सोपी गोष्ट नव्हती. जेव्हा हवामान थोडं निवळलं तेव्हा लँडिंगची परवानगी मिळाली आणि हिंडनबर्ग लँडिंग साईटकडे निघालं. पण थोड्याच वेळात वाऱ्याची दिशा बदलली आणि वारा हिंडनबर्गच्या विरुद्ध दिशेने जोरात वाहायला लागला. आता कॅप्टन समोर दोनच पर्याय होते. एक म्हणजे वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने हळूहळू लँडिंग साईटकडे जाणं, पण यामुळे खूप उशीर झाला असता, म्हणून कॅप्टनने दुसरा पर्याय निवडला. आणि जसं टायटॅनिक समुद्रात बुडालं होतं तसंच या टायटॅनिक ऑफ the sky सोबत हवेत घडलं. आता टायटॅनिक ऑफ the स्कायची ही स्टोरी जाणून घ्यायच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर कॅप्टनने ठरवलेला दुसरा पर्याय निवडला, पण तो त्याला महागात पडला. कॅप्टनने वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने एक जोरदार वळण घेतलं आणि ते लँडिंग साईटवर पोहोचणार इतक्यात त्या जोरदार वळणामुळे हिंडनबर्गच्या मागच्या भागातल्या स्टीलच्या तारा तुटल्या आणि त्यामुळे एक गॅस चेंबर डॅमेज झालं आणि त्या चेंबरमधून गॅस लीक होऊ लागलं. आता लँडिंग साईट जवळ पोहोचण्याआधी कॅप्टनच्या लक्षात आलं की एअरशिपचा मागचा भाग खाली झुकतोय आणि लँडिंगच्या वेळी एअरशिप बॅलन्स असणं गरजेचं असतं. त्यामुळे कॅप्टनने मागच्या भागातून पाणी सोडण्याचे तीन वेळा आदेश दिले आणि एअरशिप बॅलन्स करण्यासाठी काही क्रू मेंबर्सना पुढच्या भागात यायला सांगितलं, जेणेकरून मागचं वजन कमी होऊन एअरशिप बॅलन्स होईल. ते तसं काही झालं नाही. फायनली हे एअरशिप लँड होणार होतं. एअरशिप लँड करण्यासाठी त्यातून काही दोरखंड खाली फेकले जातात, ज्यांच्या मदतीने एअरशिप खेचलं जातं. हिंडनबर्ग लँडिंग साईटवर पोहोचलं, थांबलं आणि दोरखंड खाली फेकले गेले. क्रू मेंबर्स दोरखंडांनी एअरशिप खेचत असतानाच अचानक जहाजाच्या मागच्या भागाला आग लागली. जहाजात ढीगभर ज्वलनशील हायड्रोजन गॅस भरलेलं होतं आणि तिने एका झटक्यात पेट घेतला. फक्त मोजून पस्तीस सेकंद आणि हवेतलं टायटॅनिक म्हणून ओळखलं जाणारं हिंडनबर्ग संपूर्ण जळून खाक झालं.
असं म्हणतात यावेळी काही प्रवाशांनी उडी मारून आपला जीव वाचवला, पण पस्तीस जणांचा या आगीत मृत्यू झाला. आणि जेव्हा हे जळणारं टायटॅनिक ऑफ the sky खाली कोसळलं तेव्हा खाली उभ्या असलेल्या एका क्रू मेंबरचाही मृत्यू झाला. म्हणजे या घटनेत एकूण छत्तीस लोकांचा मृत्यू झाला. या घटनेमध्ये वॉर्नर फ्रान्स नावाचा चौदा वर्षांचा मुलगा त्या एअरशिपमध्ये होता. त्याचं नशीब इतकं चांगलं होतं की या घटनेत जेव्हा वॉटर टँक फुटला तेव्हा त्याचं पाणी चुकून त्याच्या अंगावर पडलं, ज्यामुळे भयंकर आगीत तो बचावला. जेव्हा या घटनेची चौकशी सुरू झाली तेव्हा काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. चौकशीत कळलं की जेव्हा हे एअरशिप वादळाचा सामना करत होतं तेव्हा आकाशातल्या विजेमुळे जहाजाचा बाहेरचा भाग आणि आतलं अल्युमिनियमचं स्ट्रक्चर चार्ज झालं. जेव्हा दोरखंड खाली फेकले गेले तेव्हा सुरुवातीला ते दोरखंड कोरडे होते, त्यामुळे करंटचा जमिनीशी थेट संपर्क झाला नाही. पण हवामान खराब होतं, पाऊस पडला आणि थोड्या वेळात दोरखंड ओले झाले. यामुळे जहाजाच्या अल्युमिनियम स्ट्रक्चर मधला करंट हळूहळू जमिनीत उतरला. आतलं स्ट्रक्चर करंट मुक्त झालं, पण बाहेरचा भाग अजूनही चार्ज होता आणि यामुळे लीक होणाऱ्या हायड्रोजन गॅसमुळे एक ठिणगी पेटली आणि मोठा स्फोट झाला. आता टायटॅनिक आपल्या पहिल्याच प्रवासात बुडालं होतं, पण हिंडनबर्गने बासष्ट यशस्वी उड्डाणं केली होती. पण त्रेसष्टाव्या प्रवासात ही भयंकर घटना घडली. या घटनेनंतर टायटॅनिक ऑफ the स्कायच्या लोकांना आणि अधिकाऱ्यांना कळलं की हायड्रोजन गॅसमुळे हे एअरशिप तर उडायचं, पण हायड्रोजन गॅस खूपच ज्वलनशील आहे. मग या घटनेनंतर लोकांचा एअरशिपवरचा विश्वास उडाला आणि त्याचवेळी कमर्शियल विमानांची सुरुवात झाली. याचा परिणाम म्हणजे काही काळात संपूर्ण एअरशिप इंडस्ट्रीज बंद पडली. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.